Okay, good morning, students. Okay, now we are starting our regular activity, one day, one structure, and today is day today is day Okay. Yesterday we learned the sentences of can, the structure of can. म्हणजे काल आपण कॅनचे स्ट्रक्चर बघितले, ठीक आहे. आज खूप सोपं आहे. आज आपल्याला दोन गोष्टी करायच्या आहेत. The negative sentence of can, म्हणजे आपल्याला कॅनचे नकारार्थी वाक्य आज शिकायचे आहेत. आलं का लक्षात? आणि आपल्याला कॅनचे क्वेश्चन्स शिकायचे आहेत. क्वेश्चन्स बघा, निगेटिव्ह वाक्य आणि क्वेश्चन शिकायचे. पहिल्यांदा आपण निगेटिव्ह वाक्य शिकूया. बघा, कॅनला निगेटिव्ह करायचं म्हणल्यावर आपल्याला कॅनच्या समोर काय लावावं लागतं? नॉट. बघा, म्हणजे काय करावं लागेल? Can not, बरोबर आहे? Can not. मग आता can not थोडंसं मोठं होतं, त्याला आपल्याला छोटं करता येतं, त्याचा शॉर्ट फॉर्म करता येतो. सांगा बरं, मग कॅनचा शॉर्ट फॉर्म काय होईल? सांगा. हा सांगा, एक मिनिट. हा सांगा, कॅनचा शॉर्ट फॉर्म हे काय आपण केलेला आहे?
Uh, yeah.
हा तुम्ही सांगा.
Can't.
शाबास, भूला. कॅनचा शॉर्ट फॉर्म काय झाला? कांट. बघा, कॅनचा शॉर्ट फॉर्म आहे कांट. खूप सोपं आहे आयुष. कॅनचा शॉर्ट फॉर्म काय आहे? कांट. लक्षात आलं? मग आपण कांटचा उपयोग याच्यामध्ये करू शकतो. म्हणजे समजा जर मला म्हणायचं असेल की मला जपानी वाचता येत नाही, मला जपानी वाचता येत नाही, तर मी काय म्हणेल? I can't read Japanese. I can't read Japanese. बघा, I can't read Japanese. बघा, हे माझं वाक्य झालं. आता तुम्ही मला सांगा की त्याला जापनीज वाचता येत नाही, कोण सांगतं? त्याला जापनीज वाचता येत नाही. हा सांग.
He can't read Japanese.
शाबास, he can't read Japanese. एवढ्या मोठ्यानं म्हणायची गरज नाही, हळून म्हणलं तरी चालतं. He can't read Japanese. आता तुला जापनीज वाचता येत नाही कसं म्हणणार? तुला जापनीज वाचता येत नाही, सांगा लवकर. हा, तुला जापनीज वाचता येत नाही.
You can't read Japanese.
शाबास, you can't read Japanese. आता एखाद्याचं नाव घेतलं आपण, आता जसं इथं नाव घेऊया आपण नेहा. नेहाला नेहाला जापनीज वाचता येत नाही, कसं म्हणणार? नेहाला जापनीज वाचता येत नाही. चुकलं तर चुकलं, चालते, प्रयत्न करा. नेहाला जापनीज वाचता येत नाही, सांगा.
Neha Can't read Japanese.
शाबास. Neha can't read Japanese. बघा, इथे एक आपण चार्ट तयार केलेला आहे, त्याच्या मदतीने आपण हे सगळे वाक्य तयार करू शकतो. आता आपण रीड जापनीज झालं, आता त्याच्यानंतर एक स्विम नावाचं वर्ब घेतलेलं आहे. बघा, इथं वर्ब आहेत, आपण स्विम घेतलेलं आहे. आता आपल्याला म्हणायचं आहे की समर्थला पोहता येत नाही, कसं म्हणणार? समर्थला पोहता येत नाही.
Samarth can't swim.
शाबास. आता आपल्याला म्हणायचंय की त्यांना पोहता येत नाही, त्यांना त्यांना पोहता येत नाही. हा माऊली.
They can't swim.
शाबास. आपल्याला म्हणायचं आहे तिला पोहता येत नाही, तिला पोहता येत नाही. कोण सांगतं? तिला तिला पोहता येत नाही. हा,
She can't swim.
शाबास. त्यानंतर आपण घेतलं सिंग. सिंग म्हणजे काय रे? गाणे. एखाद्याला गाता येत नाही, समजा मला गाता येत नाही तर कसं म्हणणार? मला गाता येत नाही, मला गाता येत नाही कसं म्हणणार? सांगा, उभं राहून सांगा. I
I
can't sing.
can't sing.
हा, मग पुन्हा एकदा सांगा.
I can't sing.
शाबास. I can't sing, मला गाता येत नाही. आपल्याला म्हणायचं आयुषला गाता येत नाही, कसं म्हणणार? सांगा लवकर. आयुषला गाता येत नाही, सांगा.
Ayush Sheen.
Ayush can't
Ayush can't swim.
sing.
Sing.
शाबास. आता आपल्याला एखाद्याला कार चालवता येत नाही, बरोबर आहे? ठीक आहे. आता समजा अं, कदम सरला कार चालवता येत नाही, कसं सांगणार? कदम सरला कार चालवता येत नाही, सांगा बरं. हा, कोण सांगतं? सांगा. कदम सरला कार चालवता येत नाही, माऊली सांगा. हा,
Kadam sir die Kadam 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 sir can't drive car.
काय drive.
Drive car.
Kadam sir can't drive car, बरोबर आहे. इथं अ सुद्धा वापरता येईल आपल्याला, कारण कार ही एकच असते ना चालवताना. मग आपण असं म्हणू शकतो, Kadam sir can't drive a car. समजलं सगळ्यांना? तर असे आपल्याला उद्या येताना पंधरा वाक्य करून आणायचे आहे. ठीक आहे. किती वाक्य? पंधरा. आता आपण दुसरा भाग बघूया, क्वेश्चन्स. काय बघायचं आता? क्वेश्चन्स. क्वेश्चन्स कसे तयार करायचे? खूप सोपं आहे. क्वेश्चन्स मध्ये काय माहितीये का, जे आपलं सरळ सरळ जे वाक्य आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल करायचा आहे. आता एक सरळ सरळ वाक्य सांगतो मी तुम्हाला, you can dance. बघा, हे सरळ सरळ वाक्य, you can dance, याचा अर्थ काय होतो? तुला नाचता येतं. काय होतंय? आता आपल्याला याचा क्वेश्चन तयार करायचा आहे, तुला नाचता येतं का? आता काय करायचं माहितीये का, हा जो कॅन आहे याचा कान पकडायचा. याचा काय पकडायचा? हा जो कान आहे बघा, याला कान आहेत ना, याचा एक कान पकडायचा. ठीक आहे, याचा कान पकडायचा आणि याला इथं आणायचं. ठीक आहे, आणि ह्या यूचा जो कान आहे बघा, याला कान काढली मी, याचा कान पकडायचा आणि याला इथं आणायचं.
बघा, याचे कान दिसायत का तुम्हाला? बघा, याचा कान पकडायचा. आता याचा कान पकडला मी आणि याला इथं आणलं. आता याचा कान पकडायचा आणि याला कुठं आणायचं? इथं. बर, मग आता याचा कान पकडून इथं आणलं, हा इथं काय झाला? कॅन इथं झाला. आणि याचा कान आणि याचा कान पकडून याला इकडे आणलं, हा इथं यू इथं आला. मग वाक्य काय तयार झालं? Can you dance. आणि इथं हा जो क्वेश्चन मार्क आहे तो इथं देऊन टाकायचा. काय झालं? Can you dance. अर्थ काय होईल? तुला नाचता येतं का? लक्षात आलं का? तुला नाचता येतं का? बघा, मग आता आपल्याला म्हणायचंय की मला नाच मला उडी मारता येते का? मला उडी मारता येते का? तर कसं म्हणणार आपण? Can I jump. कसं म्हणणार? आता तुम्ही मला सांगा, त्याला उडी मारता येते का? कसं म्हणणार? त्याला उडी मारता येते का? हा सांगा आयुष.
दे
हा, त्याला उडी मारता येते का?
ही नाही का कान
कान नाही, कान पकडायचं सांगितलं मग कानच नाही, कॅन. हा,
Can he jump?
शाबास. पुन्हा एकदा सांगा.
Can he jump?
हा, Can he jump. बघा, दोन दिवस गैरहजर राहिले की असं होतं, है का नाही? त्यामुळे regularity, consistency is very important in learning. So you should not drop the school. ठीक आहे. Can he jump. आता आपल्याला असं म्हणायचंय की तुला क्रिकेट खेळता येतो का? सॉरी, तुला खो खो खेळता येतो का? तुला खो खो खेळता येतो का? हा,
Can you play kho kho?
शाबास. हिच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा. बघा बघा काय केलं? Can you play kho kho? Can you play kho kho? तुला खो खो खेळता येतो का? आता आपण विचारूया, राहुलला खो खो खेळता येतो का? कसं म्हणणार? राहुलला खो खो खेळता येतो का? हा सांगा.
का Can Rahul play kho kho?
Can Rao, शाबास. Can Rahul play kho kho. आता आपल्याला असं म्हणायचंय, तिला खो खो खेळता येतो का? आता शी वापरावं लागेल. तिला खो खो खेळता येतो का? कसं म्हणायचं? हा शाबास. हा
Can she play kho kho?
play, शाबास. याच्यासाठी जोरदार टाळ्या. मनानं सांगितलं बाबो, हो ग नव माय. Can she play kho kho. तर अशा पद्धतीनं आता शूट आहे. शूट म्हणजे काय रे? बंदूक चालवणे. सांगा बरं, तुला बंदूक चालवता येते का? कसं म्हणणार? किती सोपं आहे. तुला बंदूक चालवता येते का? चुकू द्या. हा, कोण सांगतं? हा सांग.
Can can
कान नाही, कान नाही, कान तर इथं घेतला. कॅन. हा,
Can
you shoot.
you shoot?
मला पुन्हा एकदा.
Can you shoot?
शाबास. Can you shoot. कान नाही रे, कान तर इथं धरला होता ना आपण त्याचा, त्याच्यामुळे कान धरलेला तुम्ही घ्यायले, कान सोडून द्या आता. Can, can you shoot. आता आपल्याला कॅच the बॉलचा वापर करूया. आपण बघूया, राहुलला बॉल पकडता येतो का? राहुलला बॉल पकडता येतो का? हा येस होमा.
Rahul can.
पकडता येतो का? कान धरा ना कॅनचा आणि त्याला राहुलच्या जागेवर ठेवा. राहुलचा कान पकडा आणि त्याला कॅनच्या जागेवर ठेवा. कॅनला सुरुवात करा.
Can Rahul catch a ball?
Catch. Catch the ball. हा, पुन्हा एकदा सांगा आता.
Catch the ball. Ra- can Rahul catch the ball?
शाबास. Can Rahul catch the ball? बघा, अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी क्वेश्चन्स तयार करू शकता. असे क्वेश्चन्स किती करून आणायचे आपल्याला? पंधरा. बघा, हा एक चार्ट वेगळा आहे आणि हा एक चार्ट वेगळा आहे. एका चार्टमध्ये आपण कॅनचे निगेटिव्ह वाक्य केले कांटचा वापर करून आणि एका ठिकाणी आपण कॅनचा कान पकडला, त्याला सब्जेक्टच्या जागेवर आणलं आणि सब्जेक्टचा का कान पकडला, त्याला कॅनच्या जागेवर घेतलं आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी क्वेश्चन्स तयार झाले. आणि शेवटी काय दिला? Question mark. काय दिला? Question mark. समजले सगळ्यांना? असे तीस वाक्य उद्या येताना करून आणायचे आहेत. समजले सगळ्यांना? Okay, this was.